सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
डॉक्टर आर एन लाहोटी महिला विज्ञान महाविद्यालयामध्ये अपडाऊन करून बी एस सी सी एल साठी शिक्षण घेत असलेली एका विद्यार्थिनी तिच्यासोबत छेडछाडीचा प्रकार घडलाय. दररोजच्या प्रमाणे ही विद्यार्थिनी सकाळी घरून नऊ वाजता आपल्या कॉलेजसाठी निघून सकाळी साडेदहा वाजता कॉलेजला पोहोचून मायक्रोबायोलॉजी लॅबमध्ये बुक घेण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी हिमेटॉलॉजी व मायक्रोबायोलॉजीचे लेक्चरर प्राध्यापक विश्वनाथ अरुण कोकाटे हे बसलेले होते. त्यांनी या विद्यार्थिनीकडे वाईट नजरेने बघून तिचा डावा हात धरून तिला कोपऱ्यात ओढले आणि आरडाओरडा करशील तर तुला जीवे मारून टाकील अशी धमकी दिली. तुला या कॉलेजमध्ये केवळ माझ्यामुळे प्रवेश मिळाला आहे. तू माझे म्हणणे नेहमी ऐकत जा. तू मला कॉल का करीत नाही व तू माझे म्हणणे ऐकले नाही तर तुझ्या आईवडिलांना खोटे नाटे सांगून तुझ्या कॉलेजला येणे बंद करून टाकील अशी धमकी देऊन तिला छेडछाड करू लागले. अशातच या विद्यार्थिनीने विश्वनाथ कोकाटे यांच्या हाताला मोठी हिंमत करून जोराने झटका देऊन आरडाओरडा करत बाहेर पडून लगेच आपल्या घरी पोहोचली. घाबरलेल्या अवस्थेत घरात एकटीच रडत बसली असताना आई वडील, बहीण भाऊ यांनी विचारणा केली असता तिने कॉलेजमध्ये घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला व आई वडील, बहीण भाऊ यांनी ताबडतोब कॉलेजला येऊन प्राचार्य शिवाजी सुरेश यांच्याकडे तक्रार केली. दिनांक दहा फेब्रुवारी दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मेहकर पोलीस स्टेशन येथे तोंडी त- तक्रार दाखल केली. मेहकर पोलीस स्टेशनकडून आरोपीला ताब्यात घेऊन कारवाई करून गुन्हा नोंद केला आहे. तपास अधिकारी पी एस आय श्री वसंत पवार व त्यांच्यासोबत कर्तव्यदक्ष सुलतानपूर बूथ जमादार श्री लक्ष्मण कटके हे तपास करीत आहेत. तपास करतेवेळी लॅबमध्ये C C T V camera दिसून आला नाही. तसेच बाहेर अनेक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे दिसून आले नाही. रातोरात कॅमेरे काढून घेतली की काय असा संशय पीडित मुलीचे वडील व भाऊ यांनी व्यक्त केला आहे. प्राध्यापक विश्वनाथ अरुण कोकाटे यांना आर एन लाहोटी महिला विज्ञान महाविद्यालय सुलतानपूर प्रशासन निलंबित करते की पाठीशी घालते अशी चर्चा गावभर परिसरात जोर धरून आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी सदात शेख.